वाशिम जिल्ह्यामध्ये काटेपूर्णा अभयारण्यामध्ये पक्षी अभ्यासक सुमेध वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षी अभ्यास कार्यशाळा आणि क्षेत्र भेटीचं आयोजन करण्यात आलं आहे. सुमेध वाघमारे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील पक्षी अभ्यासक असून सुमारे दोनशे पशुपक्ष्यांचे आवाज काढून त्यांची बर्डमॅन अशी ओळख निर्माण झाली आहे. वन पर्यटनाकडे केवळ मनोरंजन किंवा विरंगुळा म्हणून न पाहता ती एक मानवी जीवनाची आवश्यक बाब असल्याचं मत सुमेध वाघमारे यांनी यावेळेस बोलताना व्यक्त केलं. पक्षी निरीक्षण करताना घेण्याची काळजी, आवाज, हालचाली आणि रचनेवरून पक्ष्यांची ओळख, विविध परिस्थितीत पक्षी आणि वन्यप्राण्यांच्या संवादातले बदल, संकटाची चाहूल लागताच पक्ष्यांचे सूचक आवाज यावर बर्डमॅन वाघमारे यांनी मार्गदर्शन केलं. जंगल भ्रमंती करताना प्लास्टिकचा वापर टाळावा, तसंच वन्य प्राण्यांना खायला देऊ नये, निसर्ग साखळीला कोणतीही हानी न करता पर्यटन करण्याचं आवाहन त्यांनी केलं. उत्तरेकडून दक्षिणेकडे मार्गक्रमण करताना काटेपूर्णा अभयारण्य आणि तेथील जलाशय देशी विदेशी पक्ष्यांसाठी महत्त्वाचा थांबा आहे. त्यामुळे इथल्या निसर्गाच्या संवर्धनासाठी नागरिकांमध्ये जनजागृती होणं आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं.
हिरवं जंगल आता सुकलेलं आहे, त्यामुळे लपलेले प्राणी तुम्हाला लगेच समोर दिसतील, कारण पानं काही हिरवी नाही आहेत. खडखड पानांचा आवाज बरंच काही सांगून जात असतो, हवाची झुळूक आपल्याला बोलून जात असते. प्रत्येकाने आलं पाहिजेत. बऱ्याच जणांनी हे जंगल पाहिलं नसेल, काटेपूर्णा अभयारण्य, त्यांच्यासाठी तर मेजवानी आहे.
तर त्यांनी सांगितलं आहे की आपण जसं प्राण्यांना, पक्ष्यांना आवाज देतो, तर ते आवाज न देता त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट एवढा न करता, असं त्यांना त्रास न देता आपण इतर म्हणजे त्यांना त्रास नाही द्यायचा. आणि त्यांनी वेगवेगळे आवाज काढलेले आहेत आपल्या आपल्यासमोर, जसं लाईक एकदम आम्हाला ते रिअल वाटले खरं म्हणजे. अं, असं कधी ऐकलं नाही, असं फक्त मोबाईलवर ऐकतो आपण, तर ते आज प्रत्यक्षात ऐकलेलं आहे आणि खूप छान वाटलेलं आहे आम्हाला.